नमस्कार, मी pratiksha, tadkaonbeatby pratikshaमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज आपण रोजच्या भाजीपोळीला एक नवीन पर्याय बघणार आहोत. पर्याय म्हटला म्हणजे तो काही अनहेल्दीच असेल असं नाही, चवीला उत्तम आणि पौष्टिक असणारा हा पदार्थ आपण बघणार आहोत, तो म्हणजे कुळथाची जिलेबी. आता बरेच ठिकाणी ह्या पदार्थाला बरीच नावं आहेत. काही ठिकाणी याला शेंगोळीही म्हटलं जातं, काही ठिकाणी याला शेवतेही म्हटलं जातं. आमच्याकडे शक्यतो याला कुळथाची तिखट जिलेबी असं म्हणतात. तर हा पदार्थ शक्यतो हिवाळ्यामध्ये केला जातो, कारण प्रकृतीने उष्ण असणारा हा पदार्थ हिवाळ्यामध्ये तब्येतीसाठी खूप चांगला असतो. चला तर मग हे शेंगोळे कसे बनवायचे हे आता आपण बघूया. तर सगळ्यात पहिले आपण शेंगदाणे, मिरची, थोडासा लसूण आणि कोथिंबीर हे एकत्र जाडसर थोडंसं दळून घेणार आहोत. मिरचीचा अंदाज हा तुमच्या तिखटानुसार तुम्ही घेऊ शकतात. तर हे सगळं आपण थोडंसं जाडसर दळून घेऊया. आता इथे मी हे 3 वाट्या कुळथाचं पीठ घेतलेलं आहे. 1 वाटी तुम्ही याच्यामध्ये गव्हाचं पीठही ॲड करू शकतात. आता दळून आणतानाच मी कुळीथ आणि गहू एकत्र दळून आणले होते, यासाठी मी इथे फक्त हे पीठ आता घेतलेलं आहे. त्यात आपण टाकणार आहोत थोडासा क्रश केलेला लसूण. जे वाटण आपण आता तयार करून घेतलं होतं ते वाटण यात आपण घालणार आहोत. चवीपुरत्या थोड्याशा ओव्या आपण इथे टाकणार आहोत आणि थोडीशी कसुरी मेथी आणि चवीपुरतं मीठ. आता हे सगळं टाकून आपण याचा एक घट्टसर असा गोळा मळून घेणार आहोत. खूप घट्टही नाही आणि खूप पातळ नाही असं इथे आपण आता एक गोळा तयार करून घेऊया. अशा पद्धतीने आपण आता इथे हा गोळा तयार करून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता खूप असा घट्टही नाहीये आणि खूप असा पातळ पण आपण हा इथे मळलेला नाहीये. तर आपण याला आता हा 5-10 मिनिटं सेट होऊ द्या, तोपर्यंत आपण दुसरी तयारी करून घेऊया. आपले पीठ तिकडे सेट होतो तोपर्यंत आपण एका भांड्यामध्ये तेल गरम करून घेऊया. आणि हे तेल गरम झाल्यानंतर आपण त्याच्यात कोथिंबीर आणि जिऱ्याची फोडणी इथे देणार आहोत. या फोडणीमध्ये आपण 2 ते 2.5 तांबे पाणी वापरणार आहोत. शेंगोळे शिजायला थोडं जास्त पाणी लागतं, तर तुम्ही किती प्रमाण घेताय त्याच्यानुसार थोडंसं पाणी तुम्ही इथे कमी जास्त करू शकता. थोडेसे मीठ टाकून आपण याला एक उकळी घेणार आहोत आणि उकळी आल्यानंतर आपण तिकडे तयार केलेले शेंगोळे याच्यामध्ये ॲड करू.
आपण आता इथे shevate बनवून घेऊया. थोडंसं पिठाचा गोळा आणि त्याच्यानंतर थोडंसं कोरडं पीठ वापरून आपण हे तयार करून घेणार आहोत. तर हलक्या हाताने इथे यांना लांबट आकारामध्ये आपण मळून घ्यायचं आहे. खूप बारीक पण करायचं नाही आहे, खूप जाडसर पण ठेवायचं नाही आहे. थोडंसं मध्यम याच्यामध्ये आपण याला पूर्णपणे मळून घेणार आहोत. अशा प्रकारे त्याला हे पीठ थोडंसं सैलसर मळलेलं असेल, खूप घट्ट नाही आणि खूप असं सैल पण नाही, तुम्ही व्यवस्थित मळलं गेलेलं असेल तर हे व्यवस्थित असं पसरतं आणि याची एक लांबट अशा पद्धतीने हे तयार होतं. तर आपण राहिलेले इतर सर्वही मळून घेऊया. पाण्याला आता इथे छानशी उकळी आलेली आहे. आता आपण हे सगळे वळलेले शेंगोळे त्यात टाकणार आहोत. आपल्या मळलेल्या पिठामधलं थोडंसं पीठ आपण इथे साईडला ठेवलेलं आहे. तुम्ही जर बघितलं तर हे पूर्ण पातळ पाण्यासारखं इथे वाटतंय, पण आपण हे नंतर हे जे पीठ आपण बाजूला ठेवलं आहे ते आपण पाण्यामध्ये मिक्स करून त्याच्यामध्ये ॲड करणार आहोत, सो that त्याला थोडासा घट्टसरपणा येईल. तर हे आता हे पीठ जे आहे याच्यामध्ये मी हे सध्या थंड पाण्यात मळून घेते, पण आपल्याला हे मिक्स करताना गरम पाण्यामध्ये मिक्स करून त्यात टाकायचं आहे. बट फक्त सध्या मळून घेण्यासाठी, प्रॉपर मिक्स करून घेण्यासाठी की त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारच्या गाठी राहणार नाहीत, म्हणून मी हे गार पाण्यामध्ये आता इथे मिक्स करून घेते. आपले shevate इथे जवळजवळ शिजत आलेले आहेत आणि आपण पिठाची जी प्युरी बनवली होती ती आपण आता त्याच्यात ॲड करणार आहोत. आपण ती थंड पाण्यात बनवली होती, मग आपण त्याच्यात आता थोडंसं गरम पाणी टाकून ते ॲड करणार आहे, सो that थंड पाणी एकत्र फक्त थंड पाण्यात टाकले तर त्याची चव बदलते. आपण आता गरम पाण्यात मिक्स करून हे त्याच्यामध्ये ॲड करतोय. ही प्युरी ॲड केल्याने थोडासा घट्टसरपणा पण येतो आणि त्याची टेस्ट पण वाढते अजून. तुम्हाला जर वाटत असेल की हे शिजायला अजून थोडंसं जास्त पाणी लागतंय तर तुम्ही याच्यामध्ये गरम पाणी वापरू शकता, थोडं तुम्ही वाढवू शकता त्याच्यामध्ये.
हे सगळे मिक्स करायला शक्यतो चमच्याची उलटी बाजू तुम्ही वापरा, जेणेकरून जे तयार झालेले shevate आहेत त्यांचे जास्त तुकडे इथे होणार नाहीत. अशा पद्धतीने आपले shevate इथे रेडी आहेत. थोडेसे कोथिंबीरनी गार्निश करून आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊ यांना. अशा पद्धतीने आपले shevate ready आहेत. तुम्हीही नक्की ट्राय करून पहा आणि हो, तुमच्याकडे याला काय म्हणतात हे मला कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.